नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेल वर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांना आजचा दिवस अनुकूल असणार आहे तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी तुम्ही आता जे काही प्रयत्न कराल त्यात तुम्हाला यश मिळेल तुम्हाला कुटुंबातील सदस्याला दिलेले वचन पूर्ण करावे लागेल अन्यथा तुमचे नाते बिघडू शकते नवीन पुरस्कार मिळाल्याने वातावरण आनंदी राहील तुम्हाला तुमच्या मातृपक्षाकडून आर्थिक लाभ होताना दिसत आहे तुम्ही एखाद्या सामाजिक मेळाव्यात सहभागी होऊ शकता आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा वृषभ राशी आज या राशीच्या लोकांचे सकाळी मानसिक अस्वस्थता असू शकते अज्ञाताबद्दल भीती आणि चिंता कायम राहू शकते शत्रू वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतील परंतु तुमचे उत्पन्न चांगले राहील तुम्हाला तुमच्या मुलीकडून धैर्य आणि शक्ती मिळेल बाह्य मदतीची अपेक्षा व्यर्थ ठरेल दुपारनंतर परिस्थिती तुमच्या बाजूने असेल आणि तुमचे विरोधक कमकुवत होतील कामाच्या ठिकाणी सावध रहा आणि अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नका संध्याकाळी परिस्थिती सुधारेल आणि उत्पन्न वाढेल आजचा उपाय आज गोविंदाय नमह केशवाय नमः या मंत्राचा जप करा मिथुन राशी आज या राशीचे लोकांची दिवसाची सुरुवात चांगली होईल अडचणी संपतील आणि कोर्ट केसेसमध्ये यश मिळेल कामाच्या ठिकाणी वर्चस्व वाढेल दुपारनंतर पैशाशी संबंधित काही समस्या उद्भवू शकतात संध्याकाळी जबाबदारी वाढेल आणि नवीन क्षेत्रात प्रवेश संभवतो व्यवसायात लाभ होईल तुम्हाला तुमच्या नोकरीत चांगले परिणाम मिळतील आणि इतर लोकांसाठीही ते चांगले राहील आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा कर्क राशी आज या राशीच्या लोकांना सकाळी विरोधाचा सामना करावा लागू शकतो परंतु दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले कोणतेही काम पूर्ण होईल आणि सर्वत्र तुमची प्रशंसा होईल प्रवास लाभदायक असेल आणि विरोधकांना पराभूत करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल दुपारी कामाच्या ठिकाणी वाद होतील आणि नोकरदारांना व्यवसायात अडचणी येऊ शकतात संध्याकाळी तुम्हाला तुमच्या मित्रांना मदत करावी लागेल धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल आजचा उपाय आज शनिदेवाची उपासना करा सिंह आज या लोकांचे उत्पन्न चांगले राहील आणि काम जास्त होईल इच्छित यश प्राप्त होईल आणि कुटुंबात वर्चस्व राहील दुपारी काही समस्या उद्भवू शकतात त्यामुळे कामाच्या ठिकाणी सतर्क राहा तुमच्या योजना कोणालाही सांगू नका आणि स्वतःवर विश्वास ठेवा संध्याकाळपासून परिस्थिती अनुकूल होईल प्रवास यशस्वी होईल आणि जबाबदारी वाढण्याची शक्यता आहे, उत्पन्न जास्त होईल व्यवसायात यश आणि नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे आजचा उपाय आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांसाठी सकाळची वेळ कार्ये सामान्य ठेवेल आणि आळशीपणाची प्रवृत्ती असू शकते कुटुंबासोबत वेळ घालवायला आवडेल प्रवास सुखकर होतील आर्थिक दृष्टिकोनातून दुपारचा काळ चांगला असेल परंतु शेवटी काही समस्या उद्भवू शकतात व्यावसायिक कामासाठी प्रवास करावा लागू शकतो कामाच्या ठिकाणी बाह्य समस्या कायम राहतील नोकरीत येणाऱ्या अडचणी दूर होतील आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा तुला राशी आज या राशीच्या लोकांनी सकाळी घेतलेले काही निर्णय स्वार्थी असू शकतात परंतु ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील जवळपासचे लोक तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करू शकतात म्हणून सावध रहा जोखमीची गुंतवणूक टाळा आणि कोणाच्याही प्रभावाखाली येऊ नका नोकरीतही सावध राहा निर्णय घेण्याची क्षमता स्थिर राहील आणि प्रत्येक कार्य कार्यक्षमतेने पूर्ण होईल परंतु वारंवार निर्णय बदलण्याची प्रवृत्ती असू शकते आजचा उपाय आज श्री हनुमानाची उपासना करा आत्मविश्वास वाढेल वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांना अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता आहे प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि कोणताही अडथळा तुम्हाला त्रास देणार नाही कुटुंबात उत्सवाचे वातावरण राहील आणि वर्चस्व वाढेल महिलांना व्यवसायात यश आणि लाभ मिळेल करिअरमधून समाधान मिळेल आणि व्यवसायात शांतता राहील स्पर्धांमध्ये तुम्ही उत्कृष्ट कामगिरी कराल आणि तुमचे कुटुंबी आनंदी राहतील अडथळे दूर होतील आजचा धनुराशी आज या राशीच्या लोकांना कामात प्रयत्नांमध्ये यश मिळेल सकाळी यश आणि उत्पन्न राहील कार्यक्षेत्रात विस्तार व सहकार्य राहील दुपारनंतर काही समस्या उद्भवू शकतात उत्पन्नात घट होऊ शकते आणि अपेक्षित सहकार्य मिळणार नाही संध्याकाळी परिस्थिती पुन्हा अनुकूल होईल व्यवसाय चांगला राहील आणि नोकरीत जबाबदारी वाढेल वैवाहिक सुख प्राप्त होईल आजचा उपाय आज सूर्य नमस्कार करा आत्मबल वाढेल मकर राशी आज या राशीचे लोकांना कामाची सकाळी चिंता राहील परंतु हळूहळू परिस्थिती सुधारण्याच्या दिशेने जाईल कर्जातून मुक्ती मिळण्याची शक्यता आहे आणि इतर क्षेत्रातही फायदा होईल काही मोठी कामे पूर्ण होतील आणि पाहुण्यांचे आगमन संभवते बचत वाढेल कामाची व्याप्ती वाढेल आणि नोकरीत जबाबदारी वाढेल आज तुमची तुमच्या प्रियकराबद्दल अनादराची भावना उद्भवू शकते म्हणून धीर धरा दात आणि पोटदुखीची समस्या असू शकते आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा कुंभ राशी आज या राशीच्या लोकांची दिवसाची सुरुवात कठीण होऊ शकते उत्पन्न कमी खर्च जास्त दुपारनंतर तुम्हाला आराम वाटेल एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला भेटू शकता मस्करीमुळे वाद होऊ शकतो परंतु तुम्हाला चांगली बातमी देखील मिळेल व्यवसायात प्रशासकीय अडचणी हो नोकरीत अधिकारी आनंदी राहतील पोट आणि कंबरेत दुखणे किंवा दुखापत होण्याची शक्यता आहे संध्याकाळी उत्पन्नात सुधारणा होईल आणि तुम्हाला सहकार्य मिळेल प्रेम जीवनात तुम्हाला आनंद मिळेल आजचा उपाय आज देवी महालक्ष्मीची आराधना करा मीन राशी आज या राशीच्या लोकांना मानसन्मान आणि पैसा मिळेल कुटुंबाकडून सहकार्य मिळेल आणि योजना यशस्वी होतील अनपेक्षित पाहुणे येऊ शकतात दिवसभर सावध राहा जास्त ताण येऊ शकतो जास्त खर्च होऊ शकतो जमिनीशी संबंधित प्रकरणांमध्ये निराशा होऊ शकते संध्याकाळी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे नोकरीत ध्येय साध्य होईल व्यवसायाची गती मध्यम राहील संसाधनांचा योग्य वापर करू शकाल अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा